Dhanvantari multispeciality hospital, accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology, 100 बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.
Lions Club Sangamner Sapphire business एक्स्पोला तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळतोय. लायन्स क्लब संगमनेर सफायरचे संस्थापक आणि मालपाणी उद्योग समूहाचे संचालक गिरीश मालपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये बिझनेस एक्स्पो भरवला जातो. यंदाचं हे 16वं वर्ष आहे. प्रत्येक वर्षी एक्स्पोमध्ये विविध कंपन्या आणि विविध व्यावसायिकांची वाढ होत असते. यावर्षीही शेकडो स्टॉल या ठिकाणी लागलेत. ग्राहकांची देखील खरेदीसाठी मोठी गर्दी इथं होतीये. 17 जानेवारीपर्यंत हा एक्स्पो चालणार आहे. तालुक्यातील नागरिकांनी एक वेळ अवश्य भेट देऊन खरेदीचा आनंद घ्यावा, असं आवाहन लायन्स क्लब संगमनेर सफायरचे प्रकल्प प्रमुख श्रीनिवास भंडारी यांनी केलंय.
लायन्स क्लब संगमनेर सफायर गेली 16 वर्षापासून सफायर बिझनेस एक्स्पोचं आयोजन करत आहे. यावर्षीसुद्धा नेहमीप्रमाणेच या सफायर बिझनेस एक्स्पोचं नियोजन केलेलं आहे. यावर्षी आम्हाला सातही दिवस म्हणजे सकाळपासून तर रात्रीपर्यंत लोकांचा असा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तसं आपल्याकडे दुपारी 4पर्यंत सर्वांना मोफत प्रवेश असतो आणि दुपारी 4 नंतर 20 रुपये नाममात्र आपण घेत असतो प्रवेश फी. आणि यावर्षी जवळपास 174 स्टॉल यामध्ये सहभागी झालेले आहेत. फूडमध्ये 25 स्टॉल्स आहे व फन गेमसुद्धा या वेगळ्या आहे. यावर्षी थोडं नाविन्यपूर्ण करण्यात आलं आहे. बरेच नवीन प्रकारचे स्टॉलसुद्धा आलेले आहे आणि सर्व संगमनेरकर नागरिकांनी व परिसरातील लोकांनी याला आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला. तसेच सर्व स्टॉलधारक यांनीसुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं. हा सर्व एक्सपो यशस्वी होण्याकरिता आम्हाला मालपाणी उद्योग समूहाचे सर्व टीम आम्हाला सहकार्य करत असते. आणि ह्या एक्सपोची सुरुवात आमच्या क्लबचे संस्थापक अध्यक्ष गिरीश भाऊ मालपाणी यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली आहे आणि आज बी ती त्यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित चालू आहे. असंच आपण सर्वांनी या एक्सपोला रिस्पॉन्स द्यावा. अजून 4 दिवस बाकी आहे, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. तरी सर्व संगमनेरकर व परिसरातील नागरिकांनी एक वेळेस एक्सपोला जरूर भेट द्यावी.
खवय्यांसाठीही विविध खाद्यपदार्थांचे अनेक स्टॉल या ठिकाणी लागले गेलेत, त्यांनाही मोठा प्रतिसाद मिळतोय. संगमनेर तालुक्यातील चंदन मसाले यांचा या बिझनेस एक्स्पोमध्ये स्टॉल लागलाय. चंदन मसाले हे महिलांचा आवडता मसाला झालेत. या ठिकाणी महिलांची खरेदीसाठी मोठी गर्दी होतीये. याविषयी चंदन मसालेचे संचालक चंदन शेठ घुले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
लायन्स सफायरमध्ये मागील 4 वर्षापूर्वी आम्ही स्टॉल टाकला होता. त्यानंतर यावर्षी परत स्टॉल टाकलेला आहे. आमच्या ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही हा या ठिकाणी बडीशेपचं फ्री सॅम्पलिंग आणि छोट्या मसाल्याच्या ज्या पुड्या आहेत त्याच्यावर स्कीम टाकलेली, 10 रुपयाच्या मसाल्यावर 5 रुपयाची बडीशेप फ्री ठेवलेली आहे. आणि सगळ्या कस्टमरांपर्यंत पोहोचण्यासाठी एकदा या कस्टमरच्या हा जो मसाल्याचा पदार्थ हा जिभेला रिलेटेड आहे. एकदा जिभेला चव लागली म्हणजे ते कस्टमर आपलं कायमस्वरूपी होतं. या हिशोबाने आम्ही या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे आणि ग्राहकांचा भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. तर बऱ्याच जणांनी या ठिकाणी स्टॉल लावून आपल्या कंपनीची जाहिरात करावी अशी सगळ्यांना विनंती आहे.
संगमनेरकरांसाठी या स्टॉलमध्ये मांडे हा नवीन खाद्यपदार्थाचा स्टॉल देखील लागलाय. तालुक्यात कुणीही मांडे हा पदार्थ बनवत नाही. संगमनेरच्या खवय्यांसाठी भाग्यश्री नरवडे यांनी हा स्टॉल या ठिकाणी लावलाय.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्राम जीवन उन्नती अभियानाअंतर्गत आम्ही आमच्या स्टॉलवर मासवडी आपली महाराष्ट्रीयन थाळी आहे, ही हुळग्याची शेंगोळी आहे आणि खानदेशी मांडसुद्धा ठेवलेला आहे. आम्ही बऱ्याच महाराष्ट्रभर फिरतो आणि आपल्या ह्या महाराष्ट्रीयन जेवणाला भरपूर अशी मागणी मिळते. पण आपल्या संगमनेरमध्ये आम्ही एक्सपोमध्ये पहिल्यांदा स्टॉल लावला आणि आम्हाला संगमनेरकरांनी चांगल्या पद्धतीची पसंती दिली, कारण हे असे मासवडी झालं, शेंगोळी झालं आणि हे खानदेशी मांड झालं, हे जुन्या ह्या आज्या, ह्या सर्व इथं आज्या आहेत यांचंच काम आहे. आमच्यासारख्या नवीन मुली ही परंपरा आपली टिकून राहावी म्हणून आम्ही आमच्या स्टॉलवर असे जुने पदार्थ ठेवलेत. कारण बर्गर, पिझ्झा हे खाण्यापेक्षा हे थालपीठ आमच्या चांगल्या पद्धतीचं आहे, हुरडा भाजणीचं, आणि कोथिंबीर वडी देखील चांगल्या पद्धतीची आहे. मासवडी देखील आम्ही आमच्या स्टॉलवर ठेवतो आणि यावर्षी खानदेशी मांडा देखील आम्ही चांगल्या पद्धतीने ठेवलं.
लायन्स क्लब संगमनेर सफायरच्या या बिझनेस एक्स्पोसाठी आता शेवटचे 2च दिवस बाकी राहिलेत. तालुक्यातील नागरिकांनी या ठिकाणी एक वेळ अवश्य भेट द्यावी आणि खरेदीचा आनंद घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.